नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. हमारी सेनाओं के शौर्य और पराक्रम ने पाकिस्तान को घुटने टेकने पर मजबूर कर दिया. देश के दुश्मनों ने देख लिया है कि जब सिंदूर बारूद बन जाता है तो नतीजा क्या होता है. राजस्थान बीकानेर येथून माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आपल्या सभेतून जनतेला संबोधित केले.
हर देशवासी ने एकजुट होकर संकल्प लिया था कि आतंकवादियों को मिट्टी में मिला देंगे, उन्हें कल्पना से भी बड़ी सजा देंगे. आज आपके आशीर्वाद से, देश की सेना के शौर्य से हम सब उस प्रण पर खरे उतरे हैं. हमारी सरकार ने तीनों सेनाओं को खुली छूट दे दी थी और तीनों सेनाओं ने मिलकर ऐसा चक्रव्यूह रचा कि पाकिस्तान को घुटने टेकने के लिए मजबूर कर दिया.
आता पाकिस्तानशी ना व्यापार होणार ना चर्चा. जर चर्चा होणार असेल तर ती फक्त पीओके बद्दल असेल. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा पाकिस्तानाला स्पष्ट संदेश.
पाकिस्तान के साथ न ट्रेड होगा न टॉक. अगर बात होगी तो सिर्फ पाकिस्तान के कब्जे वाले कश्मीर की, पीओके की. और अगर पाकिस्तान ने आतंकियों को एक्सपोर्ट करना जारी रखा तो उसको पाई पाई के लिए मोहताज होना होगा.
विधानमंडळ समितीवर प्रश्न उभे राहणे सहन केले जाणार नाही. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे माध्यमांना स्पष्ट उत्तर.
धुळ्याची घटना अतिशय गंभीर आहे. त्याची सत्यता अजून समजलेली नाही, पण त्याची सत्यता बाहेर आलीच पाहिजे, कारण विधानमंडळाच्या समितीवर प्रश्नचिन्ह उभं राहणं हे आम्ही कदापि सहन करू शकत नाही. विधानमंडळाची एक आपली गरिमा आहे, त्यांचा आपला मान आहे. अशा परिस्थितीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे आणि म्हणून या संपूर्ण घटनेची चौकशी एस I T नेमून आम्ही करायचं ठरवलेलं आहे.
याच्यामध्ये कोण दोषी आहे, कोणी मागितलेले पैसे आहेत का, या सगळ्या गोष्टीचा छडा लावण्यात येईल. आणि त्याचवेळी मी स्वतः विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती या दोघांनाही विनंती करणार आहे की त्यांनीही स्वतंत्रपणे एथिक्स कमिटी गठीत करून या संपूर्ण घटनेची चौकशी करावी.
आता माओवाद शेवटच्या घटका मोजतो आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माओवादाबद्दल काय म्हणाले ते ऐकूया.
माओवाद्यांचा जो देशातला नेता आहे बसवराजू, याचं ज्या आपले सुरक्षा फोर्सेस आहेत त्यांनी त्याचा खात्मा केला आहे. हा अशा प्रकारचा व्यक्ती होता की ज्याने चंद्राबाबू नायडू यांच्यावरचा हल्ला असेल, छत्तीसगडमध्ये अनेक मंत्री मारले गेले तो हल्ला असेल, पंचे पंच्याहत्तर सी आर पी एफचे किंवा केंद्रीय पोलीस बलाचे वेगवेगळ्या जवानांच्या हत्येमध्ये ज्याचा हात होता तो आणि सव्वीस इतर अशा प्रकारचे या ठिकाणी हे माओवादी मारले गेलेले आहेत.
विदर्भाच्या विकासाला गती देण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. माननीय भाजप प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सर्वोच्च न्यायालयाचे मानले आभार.
विदर्भातल्या जवळपास दोन लक्ष परिवाराच्या घराच्या मालकी संबंधाने, म्हणजे त्या घरं झुडपी जंगलामध्ये होते, झुडपी जंगलात दाखवले होते, ती सर्व घरं आणि सार्वजनिक मालमत्ता, पब्लिक प्लेसेस आणि पब्लिक सर्व्हिसेस अशा अनेक गोष्टी झुडपी जंगलावर होत्या, झुडपी जंगल जागेवर होत्या. माननीय सुप्रीम कोर्टाने काल जो निकाल दिला तो ऐतिहासिक निकाल आहे आणि त्या निकालामुळं विदर्भातल्या विकासाचा प्रश्न मार्गी निघाला आहे.
माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र राज्याचे गृहनिर्माण धोरण मंजूर झाले आहेत. दोन हजार तीस पर्यंत पस्तीस लाख तर पुढील दहा वर्षात पन्नास लाख घरे उभारण्यात येणार आहे. भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी सांगितले. कुस्ती हा मराठी मातीतला रांगडा खेळ. आपल्या महाराष्ट्राने देशाला अनेक पहलवान दिले आहेत. जागतिक कुस्ती दिनानिमित्त आपली बातमीच्या माध्यमातून सर्व कुस्तीप्रेमींना हार्दिक शुभेच्छा. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.